Dharashiv जिल्ह्यात शिवसेनेचं ऑपरेशन टायगर राबवण्याचे संकेत पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. Dharashiv जिल्ह्यामध्ये बदल झाला तर वावगं वाटायला नको, असं सूचक विधान त्यांनी केलंय. खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील, प्रवीण सामी हे Dharashiv मध्ये ठाकरे गटाचे नेतृत्व करतायत. त्यांच्याबद्दल रामनाईकांनी हे संकेत दिले आहेत.
भविष्यामध्ये तुम्ही बघा पुढे पुढे काय होत आहे, कारण शेवटी ठीक आहे, स्वर्गीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विचार घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या राज्यातील जनतेनं दाखवून दिलेले आहे की खरी शिवसेना कोणाची आहे, बाळासाहेबांचे खरे विचार घेऊन कोण पुढे चाललेले आहे. आणि त्या माध्यमातून फक्त ऐंशी जागा लढून साठ जागा निवडून आणण्याची किमया एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेनं केलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेनं आम्हाला खरी शिवसेना म्हणून दाखवलेलं आहे, धनुष्यबाण आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळे Dharashiv जिल्ह्यामध्ये सुद्धा जर काही बदल झाला तर तुम्हाला काय असं विशेष वावगं वाटायला नको.